1500 रुपयाचं काय लोणचं टाकायचं का?
आता हेच करायला लागेल ना, सरकार पुढे द्या भीक खायसाठी.
भाजीपाल्यापासून इकडं धान्य धान्य भरपूर महागाई केली.
रस्ते बघा तुम्ही जरा पुढे जाऊन, रस्त्यांचं काम बिलकुल नाही.
आता ह्या जी सरकारने आम्हाला दिलं लाडकी बहीण योजना, हे घ्या 1500, तेलाचा डब्बा 2200.
महिला सुरक्षित तो कुछ भी नहीं है. महंगाई इतना है, महंगाई में क्या करने का, क्या खाने का, क्या बचाने का, क्या बच्चे लोग को फीस भरने का.
आता 5 वर्षात आपल्या इथले जे आमदार आहेत तुपे, ते एकदाही आलेले नाही आहेत आपले.
महिलांचं म्हणजे शक्यतो बाहेर पडणं हे मुश्किलच आहे, कारण आमच्या इथं जे वाईनची दुकानं आहेत ते काढली जात नाहीत. ती एक आमची अपेक्षा आहे महिलांची की ती इथली बंद झाली पाहिजे.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलेलं आहे आणि आपण महाराष्ट्र दौरा करतोय. मी सध्या हडपसर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. माझ्याबरोबर इथल्या महिला आहेत. तर हडपसर विधानसभा मतदारसंघातल्या महिलांचा कौल नेमका कुणाला आहे आणि एकंदर इथली परिस्थिती काय, या सगळ्याच गोष्टींचा आढावा आपण घेणार आहोत आज. काकू नमस्कार, स्वागत आहे तुमचं TOD मराठीमध्ये. काय एकंदर परिस्थिती आहे मतदारसंघात? हडपसरमध्ये विकास झालाय का? म्हणजे हा तुमचा जो भाग आहे तो हडपसर विधानसभा मतदारसंघात जर येतो तर काय एकंदर अपेक्षा आहे? भाजपचं सरकार आल्यापासून?
हा, लय महागाई आहे. म्हणजे कुठलाच गरीब असा चटणी भाकर सुद्धा व्यवस्थित खाऊ शकत नाही. घर भाडं भरणार किंवा कष्ट करणार का चार मुलं सांभाळणार का शाळेची फी भरणार, त्याच्याकडे एवढी सुद्धा अपेक्षा नाही की माझा मुलगा काहीतरी शिकून होईल मोठा. म्हणजे ते मोठं होण्याचं तो स्वप्नच बघत राहणार, इथं पुढे जाऊ शकणार नाही. काय तुम्ही आमची सोय लावली इथल्या लोकांची? काहीच नाही. इथल्याच म्हणजे हडपसर विधान ह्या भागातलाच काही विकास केलेला नाही. तुम्ही तेवढे काय करता, मोठमोठे काम करता, मेट्रो आला, हे आला, ते आला, त्या मेट्रोचा आम्हाला उपयोग काय? आमचं रोजचं पोट भरणा. बाळगुटी आता चालू झाली का तर हे आरसा दाखवावा लागतो काहीतरी थोडं. ह्याच्या अगोदर नाहीत बहिणी दिसल्या कधी? हा, तेव्हा पण बहिणी लहानाच्या मोठ्या झाल्या, आता 50-60 वर्षाला गाठल्या. नाही नाही, आहे का नाही? ज्यावेळेस आम्हाला शिक्षण होतं, आम्ही लहान होतो, त्यावेळेस तुमची गुटी नाही आली आम्हाला 1500ची, तेव्हा 100ची तर चालू करायची. आता पण 50-60 हजार झाल्या. आता 1500 काल चालू केले की आज तुम्ही आम्हाला मतदान करा यासाठी येणार.
हो, महागाई जशी वाढली.
आणि एवढ्या वर्षाचं झालं काय? तुम्ही काय भरून दिलं इथं? गोरगरिबांचं काय कल्याण केलं? काहीच केलं नाही. हे उगाच देखावा आहे. कोण तुतारी सोडणार नाही आमची. म्हणजे आम्ही जातीनं हिंदू मांग बिंग आहे, आम्ही तुतारीच वाजवणार ना.
जात पात काय नाही.
काय नाही, तुम्ही बघू नका जात, आम्ही पण नाही बघत, पण आम्ही तुतारीच वाजवणार, कारण आमचा तो समाज त्याच्यातच गेलेला. तुम्ही काल येणार, घड्याळ घ्या, ही घ्या, ती घ्या, कुठलं कुठलं काय काय निशाणी आणा, शिट्ट्या आणा, हे कोण वाजवत हिंडायचं? हा, बाळ गुटी द्या नका आम्हाला घड्याळ कळत नाही आम्हाला.
1500ची बाळगुटी चालू केली, कुठल्या महिलांना पुरती? दवाखान्यात गेलं तर 2000चं बिल होत.
दवाखाना फुकट केलाय की सरकारने? सरकारी
कुठं केलाय फुकट? आमच्या एरियात कुठला दवाखाना आहे दाखवा. शाळा हाय का दवाखाना आहे का काय आहे? काहीच नाही. एवढ्या एवढ्या बालवाडीत पोरांना नेलं तर कोणी बसू देत नाही.
अंगणवाड्या नाही
हो, तुमचा एरिया तिकडं आहे, तुम्ही इकडे नाही आणायचं. म्हणजे कोणी घेत नाही, आमची दखलच कोण घेत नाही.
असं म्हणतात लोक. नाही सर,
मग आम्ही यांना का मतदान करायचं आणि कशामुळं करायचं? आम्ही काय यांचं बांधील आहे का?
लांबच नाही. इथून आमच्या इथून त्या खालच्या एरियात नुसतं तिथं गेलं आणि अशी जर लोक आली तर ते म्हणतात तुमचा एरिया वरती आहे, असं आहे, तुमचा सर्वे नंबर
अच्छा,
म्हणजे ते लक्ष्मण,
तिकडे आहे ना, तर तुम्ही त्या भागात जाऊन बोला.
भारत पाकिस्तानची बॉर्डर करून
हा
हा, त्या साईडला
टाकले.
नाही, लक्ष्मण रेषा इथं
आमच्या इकडे
हा,
पाईट व्हायचा
बोलायला येऊ नका.
तेच तेच म्हणतोय.
ना, लक्ष्मण रेषा आहे.
ते म्हणतात आमच्या भागाकडे बोलायला येऊ नका, तुमचा भाग इकडे आहे, इकडच्या बाजूला बोला, असं आहे.
म्हणून म्हणते या सरकारने सगळ्याकडे दखल घ्यावी, सगळ्याची चौकशी करावी, गोरगरिबाला पण हाताशी धरावं. नुसता मेट्रो आणला, नुसतं काय दिलं, 1500 दिलं की गोरगरिबाचे प्रश्न सुटत नाहीत.
त्या मेट्रोला जायचं म्हटलं तर इथून आम्हाला किती खर्च येतो,
तुम्ही ते देऊ नका आम्हाला 1500, तुमच्या 1500हून काय बंद नाही. शाळेच्या फी कमी करा, लेकरांना चांगलं शिक्षण ठेवा, चांगल्या विरंगुळा केंद्र काढा, पोरांना खेळायला पटांगण ठेवा, काहीच नाही. आणि तुम्ही या ना हात जोडतो ताई बाई अक्का, आणि ह्यालाच मारा शिक्का, जी दिसल त्याला.
मतदान करा असं करतात.
चला,
तुतारी सोडवा.
धन्यवाद.
आता 5 वर्षात आपल्या इथले जे आमदार आहेत तुपे, ते एकदाही आलेले नाही आहेत आपल्या इथं, म्हणून आपल्या इथले काहीच विकास झालेला नाही.
5 वर्षापूर्वी आले होते का मत मागायला?
हो, आले होते ना, आता पण येतात आहेत ना. आता मतं पाहिजे म्हटलं तर ते नक्कीच येणार आणि येतात पण आहेत. पण आमची जी काम आहे ती कधीच झाली नाही एवढ्या 5 वर्षात. म्हणून आम्हाला असं वाटतं की प्रशांत दादांनाच मतदान करणार आहे आम्ही. आणि आमच्या इथल्यांना पण मी म्हणते की आपण प्रशांत दादांनाच मतदान करू.
आमच्या एवढ्या तर भागात महिलांचं म्हणजे शक्यतो बाहेर पडणं हे मुश्किलच आहे, कारण आमच्या इथं जे वाईनची दुकानं आहेत ते काढली जात नाहीत. ती एक आमची अपेक्षा आहे महिलांची की ती इथली बंद झाली पाहिजेत. आणि सर्वसामान्य आमच्या भागात सर्वसामान्य लोक राहतात, त्यांच्याही गरजा म्हणजे अपुऱ्याच आहेत. रस्ते काही ठिकाणी नाही आहेत. आता आम्ही एवढ्या वर्ष इथं राहतो पण आमच्या इथलं अजून रस्त्याची कामं नाही आहेत. मुलांच्या छोट्या छोट्या मुलांच्यासाठी अंगणवाड्या इथल्या इथे जवळपास नाही आहेत, तर त्या पाहिजेत सुविधा मुलांच्या करता येते, असं आहे. आणि महागाईचं तर आहे.
काय महिला काय म्हणले?
BJP ने काय केलंय तेव्हा? BJPने तेलाचे डब्याचा भाव किती वाढवले. BJPने आमच्यासाठी काय केलं नाही. आमचं मत तुतारीला आहे, प्रशांतदादा जगताप, बस.
दादांच्याकडनं आम्हाला तीच अपेक्षा आहे की आमच्या इथला परिसर सगळा व्यवस्थित सुधारला पाहिजे, एवढी अपेक्षा आहे.
अच्छा, पण तुमच्या
मतदान असलं कीच येतात तिथं सगळे, कोण परत नंतर हे करत नाही.
त्यानंतर कोणी
तिथं दारूचं दुकान आहे, महिला असुरक्षित आहेत, रोज उठून ते चालूच असतं. रस्ते बघा तुम्ही जरा पुढे जाऊन, रस्त्यांचं काम बिलकुल नाही. मुलांना ग्राउंड सुद्धा नाहीये खेळायला.
ड्रेनेज तर कायम सारखी चालू आहे ड्रेनेजचं काम, काहीच सुविधा नाही. फक्त आता 5 वर्षानं झालं, आताच झालं की झालं, मग नंतर कोणच येत नाही.
भाजीपाल्यापासून इकडं धान्य धान्य भरपूर महागाई केली. असं बायकांनी कसं स्वस्त असलं तरच घेणार ना भाजी बिजी, आणि ते भाजी करू शकणार. तसं एवढे महागाईचे घेऊन काय करणार ना, असं आहे आमचं. माझं म्हणणं एवढंच की आमचे हे सरकार तुतारी यायला पाहिजे, आम्ही त्यांनाच मत देणार.
एकंदर महिलांचा जर आपण आढावा घेतलेला आहे तर महिलांचा कौल हा तुतारीच्या बाजूने असल्याचं पाहायला मिळते. पण एकंदर काय महिलांच्या बाबतीत आहे? अजून कोण बोलतंय? काय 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 बोललाय? हा,
महागाई, सिलेंडर सगळ्यात जास्त महाग आहे आणि राशन पाणी जे पण आहे आणि जीएसटी पण लय लागू आहे, त्याच्या पण ते ऐकावं.
हो.
हा,
तुम्ही लाडकी बहीण दिली की 1,500 सरकार म्हणते आम्ही दिले.
लाडकी बहीण दिली की मग इथं टीनचे पैसे वाढवतात, राशनचे पैसे वाढवतात, ते कमी करावं आणि जीएसटी वगैरे जे पण आहे ते सगळं कमी करावं.
क्या कहना है, महिला सुरक्षित है क्या हडपसर में? क्या है?
नाही, अजिबात सुरक्षित नाही आहेत. आणि काय पोरं बाळ पण सुरक्षित नाही आहेत. मोदी म्हणलेत की महिला सुरक्षित आहे, पोरं आमचे म्हणजे बेटी बचाओ और देश बढाओ, काय सुरक्षितच नाही आहेत पोरं. मग सर्वात मोठी गोष्ट आहे की पोरींना व्यवस्थित म्हणजे पोरी एकटी जाऊ शकत नाहीत बाहेर, किती भीती आहे त्यांच्यासाठी.
तुम्ही शहरी भागात राहता तरी ही परिस्थिती
हा आहे. मग काय इथं काही सुविधाच नाहीये कुठल्याही गोष्टीचा. आता आम्ही इथं राहतोय, इथं पाण्याचा सुविधा नाही व्यवस्थित, लाईटीचं पण सुविधा नाही. लाईट गेली की 10-10 तास लाईट जाते. मग तेच आहे ना, इथं जे सुविधा पाहिजे ना ते नाही येत व्यवस्थित. आम्ही मतं द्यायचं आणि ते काय आम्हाला सुविधा देणार नाही, तर मतं देऊन आमचा काय फायदा आहे? आम्हाला सुविधा द्या, आम्ही मतं देतो. मग तेच गोष्ट आहे. आणि महागाई किती झालेली आहे, सिलेंडरचे भाव वाढली, राशनाचे भाव वाढली, मग हा गरीब माणसं काय खाणार आहेत?
सरकारमध्ये आम्ही 1500 रुपये द्यायला की तुम्हाला आधार
ह्या 1500 रुपयामध्ये काय करायचं?
सिलेंडर पण भेटत नाही.
तेलाचा डब्बा जे 1400 रुपयाला भेटायचे आता ते 2200 रुपये झाले. मग माणसांनी काय करायचं? 1500 रुपयाचं काय लोणचं टाकायचं का? बाकीचं काय फक्त म्हणजे 1500 रुपये दिले बस झालं वय. आणि गरीब काय करायचं माणसं? मग त्याचा त्यांच्या पण विचार करा.
वाटी घेऊन भीका मागायचं रोडवर, भीका मागायचं. आता हेच करायला लागेल ना, सरकार पुढे द्या भीक खायसाठी, तेच राहिले.
महिलांसाठी ना इथं ना, महिलांसाठी ना काहीतरी म्हणजे आता कसं आहे, ज्यांचं कोण कमवणार नाही त्यांच्यासाठी इथं रोजगार पाहिजे, म्हणजे काहीतरी महिलांसाठी कामगार वगैरे पाहिजे. मग हे सर्वात मोठं इथं पाहिजे. म्हणजे आता कोण आहे ह्यांचं आता बघा, ह्यांचे नवरा नाहीये, यांना कोणाचा आधार नाहीये, पण असल्या महिलांसाठी आहे ना इथं काहीतरी कारखाना टाकून द्यायला पाहिजे.
त्यांना खरंच गरज आहे.
गरज आहे ज्यांना, गरजू माणसांना द्यायला पाहिजे त्यांनी. ते हे सर्वात मोठी गोष्ट आहे.
हा जो आपण बघू शकतो या मतदारसंघाच्या जनतेचा किंवा या महिलांचा एकंदर आपण जर रोष पाहिला तर तो असा आहे की भौतिक विकास झालेला आहे, म्हणजे मेट्रो आली किंवा शहरीकरण होतंय, सगळ्या गोष्टी होतात आहेत, पण आमच्या मूलभूत गरजा ज्या आहेत अजूनही पूर्ण झालेल्या नाहीत. वीज मिळत नाही, महिला सुरक्षित नाहीयेत. आणि दुसरा सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे काय काय म्हणताय?
महिला इथं सुरक्षित नाही. इथं दारू विक्री तर चालूच आहे, त्याच्यावर सुद्धा कुणी आक्षेप घेत नाही.
हे खूप महत्वाचे मुद्दे आहेत खरं तर.
म्हणजे हे भरपूर महत्वाच्या गोष्टी आहेत.
म्हणजे या तीव्र भावना आहेत सर्व महिलांच्या आणि हडपसर विधानसभा मतदारसंघातच नाही तर एकंदर महाराष्ट्रातच अशी परिस्थिती असल्याचं या काकूंचं म्हणणं आहे.
जरी रात्रीच्या आपली महिला भगिनी
तर हा हडपसर विधानसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतलेला आहे आणि पुढच्या मतदारसंघातही जाणार आहोत आणि त्या मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत.
भाजी बिजी आणण्यासाठी जर गेली ना तर एवढी काळजी वाटते.
तुम्ही TOD मराठीच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कौल जनतेचा या कार्यक्रमाचे इतरही व्हिडिओ नक्की बघा.